ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, एका शेतामध्ये जनावरांच्या गोठ्याच्या बाजूला कचरा टाकण्याच्या एका खड्ड्यामध्ये दोन रोप उगले असतात, एक आंब्याचे आणि एक कडुनिंबाचे. एके दिवशी त्या शेताचे मालक ते दोन्ही रोप बघतो. बघून थोडंसं विचार करतो. करून तो काय करतो, आंब्याचे जे रोप असते ना त्याला बाहेर काढतो, काढून दुसऱ्या ठिकाणी लावतो. दुसऱ्या ठिकाणी लावून त्याच्या भोवती तारेचं तारवट लावतो किंवा तारवट मारतो. मारून रोज खत आणि पाणी द्यायला सुरुवात करतो. हे बघितलेले कडुनिंबाचे रोप दुःखी होत आहे. मी काय वाईट केलो ह्या माणसाचं किंवा ह्या मालकाचं, माझ्यासोबत असलेल्या त्या आंब्याच्या रोपाला घेऊन काळजी करू लागला, मला मात्र हिथंच सोडला, माझ्याकडे बघायला पण तयार नाही. एवढंच काय भावांनो, थोड्या दिवसानंतर त्याला शेताला खत घालायचं असतंय. खत घालताना मालक त्या कडुनिंबाच्या रोपाचं जीवाचं पण काळजी करत नाही. खत मारताना किंवा त्या खड्ड्यातले खत काढताना त्याच्या हातातल्या कुदळाने तो त्या कडुनिंबाचं रोपाला कापून कापून टाकतो, म्हणजे जीव मारून टाकतो. भावांनो, ह्याच्यावरून आपण समजून घ्यायचं हे आहे की समाजात सुद्धा काही लोक असतात ते फक्त श्रीमंतांना किंमत देत असतात. एखादे श्रीमंत किंवा एखादे उन्नत किंवा उच्च पदावरील व्यक्ती दिसले की जाऊन नमस्कार करायचा, गोडी गोडीने बोलायचा, त्यांचं वर्णन करायचा, घरी बोलवायचा, नाश्ता जेवण घालायचा आणि सत्कार करायचा. का? भविष्यात काहीतरी फायदा मिळेल म्हणून. भावांनो, अवश्य तुम्ही श्रीमंताचं गौरव करा, मी नको म्हणणार नाही, पण त्यासोबत गरीब लोकांना पण दुःखी होऊ देऊ नका. फक्त स्मितहास्य द्या, साध्य झालं तर नमस्कार करा. एवढं करून त्यांना दुःखी होऊ देऊ नका, हाच माझं सांगणं आहे. धन्यवाद.